ओपनचं मैदान नेवरीकरांचं. या मैदान मित्रांनो आपण पाहिलंच की दशमिंद केसरी बकासुर दाख दाखल झाला होता झाला होता आणि वजन सोळासोबत पळून गटपात झाला आणि सेमीसाठी पात्र. त्याचबरोबर मित्रांनो बकासूरचा छोटा भाऊ म्हणजेच घोटकरांचा छोटा सर्जा हा देखील आपल्याला पाहताना पाहायला मिळाला. गट क्रमांक एकोणीसमध्ये सर्जाचा पायरा होता कारुंडेकरांचा चिक्या. ही जोडी मित्रांनो आपल्याला गट क्रमांक एकोणीसमध्ये पाहताना पाहायला मिळाली आणि ह्या ही जोडी मित्रांनो आपल्याला कोरेगावच्या मैदान पाहताना पाहायला मिळाली मिळाली होती. गट सुट्टा काढला होता, सेमी देखील सुट्टा काढला होता, पण काय करणार गाडी बाद झाली, फॉल झाली आणि त्यामुळेच फायनल आपल्याला गोलाला दिसलं नाही. असं मित्रांनो आज पुन्हा एकदा ही जोडी आपल्याला गट क्रमांक एकोणीसमध्ये पाहताना पाहायला मिळाली आणि या गटामध्ये पुन्हा एकदा सुट्टा निकाल घेऊन सेमीसाठी पात्र झाली. मित्रांनो पी थ्री लेवल तुम्ही गट क्रमांक एकोणीस पाहू शकता. या गाडीबद्दल तुमचं वैयक्तिक मत काय आहे? गाडीचं स्पीड गाडीला स्पीड कसं लागलं आहे? ही गाडी आज गोलाला दिसेल का? एक नंबर कोण करेल, बकासूर, भुंगा की छोटा सर्जा? कमेंट करून नक्की सांगा. छोटा सर्जा आणि चिक्याला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. चालतं मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.